नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत व्हॅकॅबचे भाग 6, जे की आपण daily English newspaper Lokmat Times आणि the Indian express यामधून घेतलेले आहे. चला तर सुरू करूया आजचा भाग 6. एक आहे कन्सिडरेशन. कन्सिडरेशन म्हणजे विचार किंवा विचारात घेणे. 2 आहे रिव्हील. रिव्हील म्हणजे प्रदर्शित करणे. 3 आहे डिप्लॉय. डिप्लॉय म्हणजे तैनात करणे. 4 आहे अँटिसिपेशन. अँटिसिपेशन म्हणजे अपेक्षा किंवा आगाऊ. रिलीफ. रिलीफ म्हणजे आराम किंवा दिलासा. 6 नंबर आहे ग्रीट. ग्रीट म्हणजे अभिवादन. 7 नंबर आहे ऑकेशन. ऑकेशन म्हणजे प्रसंग. 8 नंबर आहे प्रोहिबिटेड. प्रोहिबिटेड म्हणजे प्रतिबंधित. 9 नंबर आहे कॉन्फिस्केटिंग म्हणजे जप्त करणे. 10 नंबर आहे कन्साइनमेंट. कन्साइनमेंट्स म्हणजे माल किंवा मालवाहतूक. 11 नंबर आहे कॉन्टेनिंग. कॉन्टेनिंग म्हणजे समाविष्टित. 12 नंबर आहे फिगमेंट. फिगमेंट म्हणजे प्रतिमा आहे. पिगमेंट. पिगमेंट म्हणजे रंगद्रव्य. 14 नंबर आहे इमॅजिनेशन. इमॅजिनेशन म्हणजे कल्पना. 15 नंबर आहे पेटिशन्स म्हणजे याचिका, अर्ज सादर करणे. 16 नंबर आहे ट्रिब्युनल. ट्रिब्युनल म्हणजे न्यायाधिकरण. 17 नंबर आहे पेक्युलिअर म्हणजे विचित्र किंवा चमत्कारिक. 18 नंबर आहे ॲस्टॉनिशिंग म्हणजे आश्चर्यकारक. 19 नंबर आहे विविध. विविध म्हणजे स्पष्ट, ज्वलंत, चमकदार, हुबेहूब किंवा एखादा भडक रंग. इक्विपमेंट म्हणजे उपकरणे किंवा साधनसामुग्री. 21 नंबर आहे पर्टिक्युलरली म्हणजे विशेष किंवा विशेष करून किंवा एखादा मुख्यत्व. 22 नंबर आहे अविशन म्हणजे उड्डाण. 23 नंबर आहे कमेन्सिंग म्हणजे सुरू होत आहे किंवा एखादा सुरू होणार आहे. 24 नंबर आहे ॲप्रॉक्सिमेटली म्हणजे अंदाजे किंवा साधारणपणे. आणि 25 नंबर आहे डिप्रेचर म्हणजे निघून जाणे किंवा निर्गमन. तर मित्रांनो, इथे आपले 25 व्हॅकअप डेली बेसिसवर पूर्ण झाले आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि पुढील व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्वचे सर्व व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसतील. धन्यवाद.